आता एक बातमी येते अहमदनगर शहरातून. अवैध धंद्यांची माहिती दिल्याच्या रागातून एका युवकाला जबर मारहाण झाल्याची घटना समोर येते. अहमदनगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील रहिवासी असलेल्या एका युवकाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. अवैध धंद्यांची माहिती दिल्याच्या रागातून प्रशांत दळवी या युवकाला जबर मारहाण करण्यात आली आहे. रोहन चव्हाण, जितू चव्हाण, मंथन चव्हाण आणि सिद्धांत वाघचौरे या चौघांनी चाकू आणि दांडक्यानं प्रशांत दळवी या युवकाला मारहाण केली असून यात जखमी झालेल्या प्रशांतवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर मांजा आणि तलवारीची अवैध विक्री करणाऱ्या रोहन चव्हाण याच्या अवैध धंद्यांची माहिती पोलिसांना दिल्याच्या संशयातून आणि रागातून रोहन चव्हाण याने आपल्या 3 साथीदारांसह प्रशांत दळवी या युवकाला जबर मारहाण केली आहे. तर या घटनेतील संबंधित चौघा आरोपींवर कारवाई व्हावी अशी मागणी जखमी प्रशांत दळवी याने आपली प्रतिक्रिया देताना केली आहे.
माझं नाव प्रशांत प्रदीप दळवी. मी राहणार दिल्ली गेट म्युनिसिपल कॉलनी. आमच्या इथं रोहन चव्हाण राहणारा एक मुलगा आहे. त्यांनी अवैध धंद्याची टीप दिल्याबद्दल त्यांनी माझ्यावर संशय खाल्ला. मांजा व तलवारी विक्री करतो. त्यांनी मला फोन करून त्याच्या घरापाशी बोलावलं आणि म्हटला, का रे तू माझ्या धंद्याची टीप दिली. तिथं बोलून मला चाकूने मारहाण केली, दांड्याने मारहाण केली. रोहन चव्हाण, जित्तू चव्हाण, मंथन चव्हाण आणि सिद्धांत वाघचौरे या चौघाजणांनी मला खूप मारलं, दांड्याने मी मारलं. त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी ही माझी नम्र विनंती.
Bureau report, news today 24, Ahmednagar.